मगाशी तुम्ही बालपणाविषयी तुमच्या बोलले आणि सगळ्या त्या सामाजिक व्यवस्थेविषयी तुम्ही बोलले.
हो,
एक कलाकार म्हणून या सगळ्या गोष्टी खूप मनाला वेदना पण म्हणू शकतो आपण किंवा एक अनुभव देऊन जातात वेगळ्या वेगळ्या एक स्तरावर.
बरोबर आहे. हो, <coughs>
तर त्याविषयी थोडंसं तुम्ही काही.
नाही कसं आहे माहिती आहे काय, तो त्रास त्या त्या वयात त्या त्या काळात तो त्रास होतो, प्रचंड त्रास होत होते. शेवटी माणूस आहे, मानहानी झाली तर प्रत्येकाला, कुत्र्याला सुद्धा जर हाकललं तर ते अंगावर येते, ते त्याला डिवसलं हे केलं तर.
हो, बरं.
आता तर माणूस आहे, इथं माणूस आहे की बाबा मी माणूस आहे, मला हातपाय आहे, हातपाय आहे तुमच्यासारखं, नाक कान डोळे आहेत.
हम्म, हम्म, हम्म,
मग हे काय, आणि देव सांगतो की कथा कीर्तन ऐकत की तो बाबा एकच आहे देवाची लेकरं, मग हे देवाची लेकरं म्हणतोय, पण मला तरी वाटते एकाही कीर्तनकाराने लहानपणी पाहिलं, एकाही कीर्तनकाराने कुठल्याही मुलाला माणसाला जवळ घेतलं नाही.
बरोबर.
बोलतात ते देवाची लेकरं, देवा आपण हे नाही, फक्त एकमेव गाडगे बाबा असे आहे, प्रचंड गाडगे बाबा, की त्यांनी कवटाळलं.
हम्म, बरोबर.
शेवटचा घटक जो आहे माणसाच्या ह्याच्यातला, गरीब असेल, महारोगी असेल,
हम्म, हम्म, हम्म,
त्या माणसाला कवटाळलं ते म्हणजे गाडगे बाबा. तुकाराम महाराजानंतर एकमेव झालेला संत म्हणजे गाडगे बाबा. अन्यायाविषयी चीड, गोरगरिबांना त्रास व्हायचा, तर त्यांनीही जे काही परिवर्तन केलं, त्यांना खूप ते त्या गावात तिकडे अमरावतीकडल्या गावात त्यांनी पण खूप मार खाल्ला.
हम्म, हम्म,
पण आता ते कसं अडाणी माणूस म्हणजे तुमच्या जाणीवा जर प्रगल्भ व्हायचा असेल त्याला शिक्षणाची गरज नाही, अनुभव प्रचंड हाच गुरु असतो माणसाचा अनुभव.
हम्म, हम्म,
तर ते ऐकत होते, देवाला बकरे कापत होते, पोरं सोळे नागडे खास गुरु तर काळ तर भयानक मलेरिया, कॉलरा, खरूज खेड्यामध्ये तर त्यावेळेस मला तर चौथी पाचवीपर्यंत प्रचंड खरूज असायची सगळे पोरांना खेड्यातले.
बरोबर. हम्म, हम्म,
मग निंबाचा झाड लावा, हे पाल निंबाच्या झाडाचे साल वाटायचे, ते लावायचे, हाडहाड करायचे वर्गामध्ये.
हम्म, हम्म, हम्म,
आता काय ते काय साबण नव्हतं, दवाखाना नव्हतं, काही नव्हतं, मग हे लावते. तर हे जे ते गाडगेबाबांनी त्याच्यावर प्रहार केले, जे हे कशाला मेलेलं कशाला खाता, शाळेत घाला पोरं, हे असं काय सरकार देवाला बकरं कशाला कापता, प्रचंड त्या माणसाने.
हम्म, हम्म,
तर त्यांचा माझ्या याच्यावर प्रचंड प्रभाव आहे माझ्या.
एक तुम्हाला आठवण सांगतो गाडगेबाबाची, ते त्यावेळी मला वाटतं 53-54ची गोष्ट आहे ती.
हं, हं.
आम्ही लहान होतो, मी 5-6 वर्षाचा, एप्रिल महिना असेल. तर नांदेडवरून आमच्या गावून चालले होते, गाव रोडवर, तर त्यांची ते गाडी चालले दे गोपाला गोपाला देवगणित गोपाला, ते ते गाववाल्यांनी अडवलं त्यांना.
हं. हं, हं. हां, हां.
3-4 वाजले असतील दुपारचे.
बरं.
मग ते आले, सगळे आले. तर त्यांचं गाडगेबाबा एक करायचे, जिथं माणसं ज्याला गोदरी म्हणतात, संडासला जाणारे खेड्यातलं ठिकाण गोदरी, गुधाडी दोन शब्द आहेत, तिथंच ते झाडायचे आणि तिथे कीर्तन करायचे, म्हणजे देवाला तिथं ते करायचे.
हां, हां, हां. हां, हां, हां. हं, हं. वाह!
यायचे ना लोक. आम्ही दोघं, एक माझ्याबरोबरचा पोरगा, आम्ही नागडेच, 6 वर्षापर्यंत कपडेच नव्हते. तर ते आले, आम्ही आता आम्ही आमची क्रिया सुरू होते आणि ते आले, घरोघर आले, हे लोक आले, आम्ही उठणार होतो.
हं, हं, हं.
तर ते आले, अभि काय खाल्ले हो पोट्टे हो, आमच्या डोक्यावर हात ठेवला दोघांचे.
<chuckles> गाडगे बाबा त्यांनी.
हो असं म्हटलं नाही की कोणीच काही कोणालाही ते म्हटलं नाही की या पोराला उठव, कारण नाही, नैसर्गिक विधी आहे बघा नक्की त्यांना, ही नैसर्गिक विधी आहे, तुम्हाला जर त्या विधीला डिस्टर्ब केलं तर की होतं.
हं, हं.
उठवलं नाही त्यांनी. आम्हाला दोन <laughs> जो प्रसंग आठवतो, मग हे वाक्य होतं, काय खाल्ले बे पोट्टे हो.
वाह!
आणि ते मग सगळं चाललं, देव काय न गोपाला गोपाला सगळं झाडून बिडून त्यांनी केलं. तर आम्हाला काय कळणार त्यातलं, फक्त ते बाया जमल्या, माया बाबानं डोक्यावर हात ठेवला बाबूच्या, ते बाबू म्हणला आपल्या बाळ म्हणतो आपल्या आमचे बाबू, माया बाबूच्या डोक्यावर हात ठेवला ना माया बाबानं, बाबानं लय लय भाग्यवान आहे ना, ते म्हणले का जे हेंबाळे हाकता हाकता ठेवला म्हणते.
हं, हं. <chuckles>
आता ते काय, आता ते सगळ्या तुमचे पापन पुण्यानं वाईट याच्या काय संबंध नाही ते हे तर नैसर्गिक प्रक्रिया आहे.
<laughs> बरोबर. नाही, नाही. नैसर्गिक आहे, नैसर्गिक.
ते लहान बाळाला आले की त्याला काय कळतं, आईची मांडी आहे का कोणाचं आहे, शी करते सगळं करते.
बरोबर. हां.
तर तसंच आमचं झालं ते. तर ते गाडगे बाबा माझ्या इतका, आणि माझे वडीलही पंचांग पाहायचे, कबीरपंथी आमचं हे होते, कबीरांचे दोहे गायचे, फार छान.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
ती जी पारंपरिक चाल होती, UP जे हे असतात ना लोकसंगीतातले चाल, आमच्या गावात काय व्हायचं त्यावेळेस, मुसलमान लोक यायचे ते हाडं गोळा करायला, कारण त्यावेळेस गुरंढोरं मरायचे, तर ते बैलाचे हाडं मोठे मोठे असतात, ते औषधीसाठी ते गुंडे आम्हाला त्यावेळेस गुंडे आहे ना आपले हे ते त्याचे तयार करायचे काही काही.
हां, हां, हां. हां, हां. हं, हं, हं. हं, हं, हं. हां, हां. हां, कपड्याचे गुंडे. <chuckles> हां का?
हां, ते नंतर काय काही गुंडे याच्यात तयार करतात म्हणून काही काही लोक ते वापरतही नव्हते, काही काही जे माइंडेडचे लोक होते ते वाटत अरे हे याच्या होईल हाडकाचा होईल, हे वापरत नव्हते.
हां, हां. हं. हां का? हां, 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 हां.
तर ते यायचे, कधीतरी यायचे, मग गोळा करत राहायचे ते, कारण खूप याचं जनावरांचं मरणाचं प्रमाण खूप होतं.
हं, हं, हं.
झडी असायची, 5-5 7 15 21 दिवस झडी असायची त्यावेळेस.
हं, हं. हं, हं.
आणि झडी लागली की बैल 5-5 7-7 8-8 दिवस गोठाणाचं बांधलेलं असायचे.
हं, हं. हां, हां, हां.
आणि बांधली जनावराचं कसं असते की बांधून ठेवलं ना, तिचं 5-7 दिवस चाललं नाही की त्याचे गुडघ्याला, याला, पायाला, खुराला त्रास व्हायचा, सडायचे.
हं, हं.
आणि सडले की ते औषध नाही, काही नाही, चिखलात ते आणखी खराब व्हायचं, मरायचा असतो.
हं, हं. अरे!
असे सगळ्या याच्यात ते गावभर असायचे. मग ते सगळे हाडं त्या याच्यातच असे, तर ते लोकं गोळा करायला यायचे.
हं, हं. हां.
तर ते काय व्हायचं की ते कबीराचे हे करायचे, हां, ते कुठल्या तरी याच्यात ते उतरायचे.
दोहे गात असतील.
मग आमच्या हे भजनावाले कबीर म्हटले की ते त्यांच्या जोडायचे.
<chuckles>
तर ती जी चाल माझे वडील पण छान म्हणायचे ते.
आठवतंय सर काही?
एखादे आठवतं बघ ते, कबीर कलमा रखो भाई दिल में क्या बड़ी बात रे, कबीर कलमा रखो भाई दिल में क्या बड़ी बात रे, मुर्गी के पेट में अंडा निकला किने किया बिस्मिल्लाह रे लोकांनो.
वाह!
ते अशा तऱ्हेचे ते, आणि इतकं ते छान आहे ना, मस्त म्हणायचे लोक. हा, ते तिकडे म्हणायचे.
लोकगीतासारखं तिकडचं. हं, हं.
मग हे सगळे ते जेवढे काही ते पंथी होते, कबीरपंथी, ते सगळं गोळा व्हायचे.
हां, हां, हां. हं.
खूपच छान असायचं ते वातावरण. मला मग ते त्या हे आमचे बाकीचे भजन अभंग बिभंगाच्या पेक्षा कबीराचे दोहे आमचे खूपच छान, ते मला फार प्रभावित केलं. हां, तर ते त्याच्यामुळे परिणाम असा झाला माझा की पुढे मग कबीर वाचला, तुकाराम वाचला, सगळे संत वाचले.
हं, हं, हं.
ज्यावेळी वाचत गेलो, कळत गेलं, साहित्य कळत गेलं.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं. हं.
मी काही साहित्यिक नाही, पण तू हा व्यासंगाचा भाग आहे.
हां, हां, हां. हो, हो.
तुम्ही जेवढं वाचाल, म्हणजे व्यासंग तुमचा वाढवाल, तेवढं तुमची वैचारिक दृष्टी, पाहण्याची दृष्टी अशी बदलत जाते.
हं, हं. हं. बरोबर.
सगळ्या गोष्टीकडे पाहण्याचा विचारसरणी बदलत जाते.
सर पुढं तुम्ही शाळा कुठपर्यंत कंटिन्यू केली म्हणजे?
मी काय झालं, 11वीच झालेलो आहे.
हां का?
हां, मग नाही नाही, अकोला, जिल्हा अकोला.
गावाकडेच?
कारण चौथीपर्यंत गावी गेलो चिखलगावला.
हां, हां. हां, हां.
पाचवी, सहावी, सातवी एक हाय AV school, high school होतं, तिथं शिकलो.
हं, हं, हं. हं.
आणि आठवी, नववी, दहावी, 11वी व्होकेशनल हायस्कूल म्हणून सरकारी होतं.
हां.
तर त्यावेळेस काय करायचं, ITI सारखे ट्रेड होते, म्हणजे हे विषय अधिक टेक्निकल.
हां.
त्यावेळेस बाबा व्यापार धंदा करावा, इलेक्ट्रिशियनचा, तुमच्या लोहाराचा उद्योग, हा याने बाबा त्याच्यावर न तर उद्योगही करावा.
हं, हं, हं. हां, हां, हां. उद्योगाभिमुख शिक्षण बुवा. <chuckles> काहीतरी. हां, हां.
मग इलेक्ट्रिकल, सुतारकाम, लोहारकाम, विणकाम असे ते ट्रेड होते ह्या विषयाबरोबर.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हां, हां, हां. हं, हं, हं.
तर ते मी इलेक्ट्रिक घेतलं होतं.
हं, हं.
इलेक्ट्रिक आता मला काय कळलं, तर बापानं टाकलं शाळेत त्या, पण ते सरकारी होतं, स्टायपेंड मिळायची, सरकारीच हॉस्टेल, सरकारची शाळा हॉस्टेल एकच होतं आमचं.
हं, हं, हं. हां, हां.
तर तिथं माझं सगळं हे गेलं ते, म्हणजे अकोला शहरामध्ये.
हां. हं, हं.
तिथं काही मित्र मिळाले, तिथं मग मी बोर्डिंगला जाते. बाबूजी देशमुख वाचनालय ज्या उल्लेख केला तो, तिथं ते बाबूजी देशमुख वाचनालय, तिकडे वेगवेगळी पुस्तकं, वेगवेगळे मासिकं, खूपच मग माझा इतकं बदल होत गेला, विकास झाला बुद्धीचा.
हां, हां, हां. हं, हं. हां. हं. हं, हं.
आणि त्याच्यामुळे मग माझं सगळंच बदललं, चिंतन बदललं.
हां.
त्यावेळेस मी कथा कादंबऱ्या काय आहे, परंतु हिंदीवर आमचं तिकडे खूप हिंदी, वराडामध्ये प्रचंड हिंदीचं प्रमाण, बाहेर गेलं की हिंदी, हा फार हिंदी, मग वाचन हिंदी.
हिंदीचं जास्त हे आहे.
मी नवव्या वर्गात असताना कोविद पाचलो राष्ट्रभाषा प्रचार, ते इक्वलंट टू BA असं, मी नववीतच झालो ते.
हां. हां, हां. हां का?
हां, मग त्याच्यामुळे हिंदीमधले दिग्गज लोक, धर्मिक प्रचंड चांगलं असायचं भारतभर, एक दर्जेदार टाइम्स ऑफ इंडियाचं होतं ते प्रकाशन, आणि त्याच्यात सगळे भारतातले त्यावेळेचे सगळंच असायचं साहित्य त्याच्यात, ते जरी वाचलं तरी सफिशियंट प्रवाह मग दर्जा कळत गेला, काय काय चांगली कथा, चांगली कविता, चांगला लेख, चित्रकला, चांगलं संगीत, चांगलं लोककला, हे पुढे पुढे कळत गेलं ते.
हां. हं. हं, हं. बरोबर. हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं.
आणि अशा तऱ्हेने माझे जे मानसिक ठेवण आहे बौद्धिक, ते अकोल्याच्या त्या हॉस्टेलच्या बाबाजी देशमुख यांनी जास्त सान्निध्यात झाली माझी, त्यामुळे मी गेलो.
हं. हं. हं, हं. हं.
आता ते व्होकेशनल हायस्कूल नाही राहिले, ते पाडलं, ते सरकारी काही वेगळं झालं तिथं काहीतरी, पण बाबाजी देशमुख वाचनालय आजही आहे.
हां, हां. हां.
जसं देवळात जातात, मी देवळात गेवळात कधी घेत नाहीत, कारण त्या देवानंच नाकारला माणसाला, तर काय काय काही संकटकाळी धावून येत नाही, काही येत नाही, आणि माणसालाही गेले नाही, काय फालतूगिरी येते.
हां, हां.
फक्त देवळात जातो, ते कसं बांधकाम आहे ते पाहतो.
<chuckles>
हे कळलं, ज्यावेळेस कळलं तेव्हा सोडून दिलं पुस्तकच हेच आपले, जो कवटाळतो माणसाला प्रेम देतो तोच देऊन तोच माणूस तोच.
हं, हं. हं, हं. <chuckles> बरोबर.
हे एक तंत्र कसं त्या वयात तेही कळलं मला. ते एक किस्सा सांगतो, आमच्या गावामध्ये मारुतीचं देऊळ बांधलं होतं, ते लहानपणची गोष्ट, ते तिसरीला असताना.
हां. हं.
तर ते पाथरवट जो ज्यांनी तयार केला मारुती, तेव्हा त्याचा वावर आमचं वावर शेजारीच आहे, आणि खदान जो दगड आहे तो, आता आम्ही त्या बसायचो त्या मारुतीवर, ए बाबू उभं राह रे, ते घन करायचे, त्याचा मुलगा तो माझा क्लासमेट,
हां. हां. हां, हां. हं, हं.
तर ते उभं राहायचो.
हं.
आणि ज्यावेळेस ते सगळं झालं गावात आणलं आणि ते सगळं प्राणप्रतिष्ठा म्हणतात ते आलं आणि त्याला, आता आम्हाला वाटलं बाबा या काकांना बनवलं, या काकांना नेतील वर, कायच हाकललं झालं, तो जे खाली खाली हाकललं झाला.
हां.
आणि आम्ही ते सगळे शेवटी त्याला पण त्याला इतकं वाटलं की ज्या देवाला चालेल मीच घडवलं आणि त्यांनीच झालं मला या लोकांनी हे केलं, तर ते मूर्तच करून सोडून दिलं त्यांनी.
मीच बनवलं. <chuckles> अरे!
म्हणजे मी त्या जन्माला घातलं देवाला आणि ह्या माणसाने मलाच लाथड जेवायला. तर आम्ही ते प्रसाद घ्यायचा ते पण खाल्लं नाही, ते त्यावेळेसुद्धा जाणीव झाली अशी ती. हे जे संस्कार झाले ते अशी घटना माणसाला कशी अंतर्मुख करते, तर ते एक असं डोक्यात राहत गेलं.
हं, हं. हं, हं.
लिहायला, काही काही कवितेला, काही काही चित्राला, की माणूस माणसाला नाकारतो, अन्याय अत्याचार हे जे प्रकार आहेत हे पुढे पुढे मग जसं जसं पाहत गेलो, खूप अत्याचार झाले त्यावेळेस, कळत नव्हतं हे असंच असतं.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं.
हा म्हणजे श्रीमंत माणसाने गरीब माणसाला लाथाडायचंच, ह्या या व्यवस्थेने यांना यांना असं लाथाडायचंच, एक अलिखित होतं.
हं, हं. हं.
मग ते कधी कधी पुढे मग पुढे बाबासाहेब वाचण्यात आला, त्याने डोळेच उघडले, फुले वाचण्यात आला, शाहू महाराजांचं वाचण्यात आला, ते पेरियार वाचण्यात आला, की ज्यांनी ज्यांनी परिवर्तन केलं, माणूस म्हणण्याचं ताकद दिली, ते ते वाचण्यात आलं.
हं, हं. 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 हं, हं.
मग ते अधिक डोळे उघडत गेले. मग आता ते फक्त काय सगळं भारतभर कुठेही बघितलं की ते फक्त आर्किटेक्चरल बघायचं, बाकी काय आता दगडच असतो.
हं, हं. <chuckles> हं, हं.
आमच्या त्या काकाने केलेलं तसेच दगड असतात, बाकी काय नाही. रंग लावतात त्याला, रूप लावतात, आता ते काय त्याच्यावर हे करायचे नाही आपल्याला टिपा टिप्पणी, पण माणूस बाजूला पडला त्याने टाकतात एकही नाही.
बरोबर.
आजही जर मला कुठेही कीर्तनाला मी जात असतो, एकाही कीर्तनकाराने असं लहान मूल उचललं, शंभर मूल उचललं आणि कवटाळलं त्याने, एकही नाही. एकाही झोपडपट्टीच्या घरी तुझ्या घरी मी जेवायला येतो, एकाही कुठलाही कीर्तनकार कधी गेला दिसला नाही मला. मी तुझ्या घरी जेवायला तर बाबा देव तुझ्याच घरात असतो असं म्हणतात, पण ते काय एकाही प्रॅक्टिकली काही केलेलं दिसत नाही ते.
हं.
आज इथं हा प्रकार वेगळा, ज्याचं त्याचं हे असतं ते.
बरोबर.
पण हे कसं माझ्यासारख्या विचारवंताला अनेकांना कळतं ना ते, जे जे विचार सरणी ज्यांची ज्यांची वेगळी आहे, माणूस म्हणून पाहतात त्यांना, त्यांना कळतंच की ते.
बरोबर.
आणि हे विचार चित्रात येतातच.
बरोबर.
भोग येतो, भोगलेला आपण जे भोगतोय ते येतच ना ते चित्रामध्ये येते.
हं, हं, हं. बरोबर.
रेषा बळकट होते. आता पुढे नंतर रेषेचं महत्त्व कळायला लागलं. रेषा म्हणजे काय, त्याची ताकद म्हणजे काय, त्याच्यातलं जे गती असते ते म्हणजे काय, त्याच्यातलं लळीवाळपणा असतो तो म्हणजे काय, हे नंतर नंतर उद्विग्न झाल्यानंतर खूप वाढल्यानंतर कळतंय हे अशीच आहे.
हं, हं.
मला पहिलं कळलं माझी 68 साली <clears throat> आम्ही जबलपूरला गेलो होतो.
हं, हं, हं.
ती मित्र होता माझा,
हं.
तर त्यांनी म्हणाला, कारण तर आम्ही 8वी 9वी 10वी 11वी, तो तिकडला काश्मीरी ब्राह्मण होता ते, तर माझ्याशिवाय अभ्यासच करणार होता.
हं, हं, हं.
मग त्याला मला बक्कम मार्क होते त्यावेळेस, 11वीला 68% होते, ते 12 सब्जेक्ट टेक्निकल, त्याला कमी होते, त्याला मला पण माझा तर त्यावेळी मुलं मिळत नव्हती इंजिनिअरिंग कॉलेजला.
हां, हां. अरे वाह! हं, हं.
जबलपूरला नेलं मला त्यांनी, तो बोले इसको लेके जाओ, तो परदेशी भैया इंग्रजी हिंदीवाला, तर तो तिकडे इतकं बाट पाहायचं ना, हे कोण लडका, एक तर माझा रंग आणि हे, त्यांनी मला भलत्याच लोकांकडे नेलं ते तिथे डुकरं बाजूला.
हं, हं. हां. हां, हां, हां. हं, हं, हं. हं, हं. <chuckles>
मी अक्षरशः एक तर पैसे नव्हते, पहिले पैसे भरावे लागतात ते नंतर माफ होतं, पण तेवढे नव्हते ना पैसे.
हां. हां, हां. हां.
तर आम्ही जबलपूरच्या इंजिनिअरिंग कॉलेजला त्यांनीच माझं सगळं केलं आणि नंबर लागला माझा.
हां. हां.
मग त्याच्याबरोबर गेलो, पैसे नाही काय नाही काय नाही.
हां. हां.
त्यावेळेस 1 रुपयाला किंमत होती, 5 रुपये 1 रुपये 12 आणे, 40 पैसे तर मजुरी असायची.
हं, हं, हं. हां, हां. बरोबर. हां, हां.
मग ते कसे तरी करून वडिलांनी 50 रुपये आणले बा, काय काय हे होतं ते तांब्याचं ते गुंड होता पाणी तापायचा, तांबा कॉपर, तो काहीतरी विकला काहीतरी, तो त्यांच्या वडिलापासूनचा, म्हणजे ते प्युअर तांब होते, ते मला 50 रुपये दिले त्यांनी.
हां, हां. हां. हं. हां. हां.
त्याच्याबरोबर गेलो आणि तिथं गेल्यानंतर मग मला त्यांनी रंग बघितला, एक का म्हणाला लडका, ये अछूत है.
<chuckles> हां.
झालं मला त्यांनी माझी व्यवस्था, समाज क्या बोलेगा, तिथून ते मलाच म्हणायचं तर म्हणजे मी घाबरलो. 18-19 वय माझं, घाबरलो मी, काय कसं काय करायचं म्हटलं.
हं.
आलो आणि ते काय जेवायला द्यायचे दुरून, हे भयानक, माझं मनही लागलं नाही. नंतर पैसे त्यातले काही भाड्याला खर्च झाले, ते 50 रुपये भरायचे, 50 रुपये नव्हते, त्यातले भाड्याला खर्च झाले ना 5-6 रुपये, ते गेले.
हं.
मग मी काय केलं की म्हटलं तू थांबा, मला काही नाही. या अशा मनस्थितीमध्ये मग ते बाबासाहेबांनी कसंच केलं असेल, ते बळ कुठून आणू बाबासाहेबांचं, त्यांनी जे त्रास भोगितला ते बळ माझ्यात नव्हतं ना.
बरोबर. पर मारे पाहिजे.